ध्वजदिन निधी संकलन शुभारंभ. कायम विचारलेला प्रश्न असतो, हे ध्वजदिन निधी काय, कशासाठी आणि कोणासाठी?
अशा प्रकारचा एक कक्ष असावं आणि त्या कक्षाच्या माध्यमातून जे ग्रामीण स्तरावरचे प्रश्न आहेत ते प्रश्न आमची जी समिती आहे सरपंचांच्या आणि ग्रामसेवकांच्या तलाठ्यांच्या वतीने ते प्रश्न त्याच ठिकाणी सोडवले तर जिल्हा स्तरावरती असे प्रश्न येणार नाही.
कॉन्ट्रीब्युशन आहे तेवढं कमीच आहे. आपल्याला 44 लक्ष रुपयाचा निधी गोळा करण्याचं टार्गेट होतं, त्यापैकी जवळपास 35.25 लक्ष म्हणजे 80% काम आपल्या जिल्ह्याने केलेलं आहे. सांगितलं की पाकिस्तान हे सगळं करतोय, तर आपण पाकिस्तानला आपला जवळचा मित्र असल्यामुळे जरा सांगा, शरण आलेल्या लोकांना आपण ट्रीट कसं करतो याच्यावरून जिंकलेल्या लोकांचं कॅरेक्टर ठरतो.